बऱ्याचशा गोष्टी आमच्यावर लादल्या गेल्या की या नगरपरिषदेमध्ये TDR घोटाळा झाला. म्हणून मुद्दाम बोलतो की समोरचे उमेदवार हे TDR घोटाळ्याचे काहीतरी पत्रक वाटतात असं मला समजलं, पण त्यांना सांगायचं तुमच्या आमदारांना आणि तुम्ही दोघं उमेदवार या ठिकाणी या आणि तुषार आणि मी येतो. यो TDR घोटाळा कशामुळे झाला हे सर्व या बदलापूरच्या जनतेसमोर मी ओपन करतो. आणि जेव्हा आमच्या आमदारकीचे उमेदवार आहे तेव्हा सांगितलं नाही नाही असं कुठचाही TDR घोटाळा झाला नाही. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ते माझा गैरसमज होता आणि त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही, असं पत्र याच आमदारांनी मुख्यमंत्र्यांना दिलं, त्याची एन्डॉर्समेंटची कॉपी सुद्धा आहे. तर म्हणून जे दोन जे उमेदवार आहेत त्यांना माझं या व्यासपीठावरनं सांगणं आहे की अशा खोट्या नाट्य केसेस करून आम्हाला काही फरक पडणार नाही. आणि जर आता या निवडणुकीमध्ये अशा अफवा पसरून तुम्ही जर लोकांमध्ये गैरसमज पसरवणार असतील तर जेव्हा एक बोट दुसऱ्यावर करतो चार बोट आमच्याकडे. तुम्हाला सुद्धा प्रत्येक जण काचेच्या घरात राहतो, पण त्यांच्यावर टीका करायला आम्हाला लावू नका. मी लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे. आणि ते सांगतात की नगरपालिका नगरपालिकेत जा, नगरपालिका लुटा आणि जामिनावर सुटा. तर ही वृत्ती यांची आहे, खोट्या केसेस करायच्या आणि त्या ठिकाणी कोणाला तरी अडकवायचं. मग आता आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आमच्या समोरच्या, त्या सुद्धा तुषार आरोपी आहेत ना. प्रशासकीय बिल्डिंगमध्ये टेंडर घोटाळा, तसंच बीएसयूपी मध्ये ऍडव्हान्स पैसे दिले, त्या घोटाळ्यामध्ये सुद्धा ते आरोपी आहेत. पण आम्ही कधी त्यांच्यावर टीका करणार नाही. हे जे केसेस करणारे यांचीच लोक आहेत, कोणाला तरी माहितीच्या अधिकारामध्ये सांगायचं आणि खोट्या केसेस दाखल करायला लावायच्या. म्हणून या बदलापूर शहराचे गलिच्छ राजकारण या लोकांनी चालू केलेले आहे, याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आपण यांची खोड दोन तारखेला मोडली पाहिजे. प्रभागा प्रभागामध्ये जायचं, लोकांना उलट सुलट बोलायचं, दादागिरी करायची. पण आज सर्वसामान्य तुम्ही लोक आहात, कधी दादागिरी तुम्ही खपवून घेणार नाही. तुमच्या पाठीमागे शिवसेना आहे, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहोत.
कारण का शिवसेनेचा जन्म कसा झालेला तुम्हाला माहिती आहे. म्हणून दादागिरी ही आम्हाला शिकवायची नाही आणि कोणाला करायची असेल त्यांनी आजमून सुद्धा आम्हाला बघा. आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला आला तर त्याला आम्ही सोडत पण नाही. म्हणून तुम्ही चिंता करण्याची काही गरज नाही. घराघरामध्ये जाणार, तुम्ही याला का मदत करता, त्याला का मदत करता? अरे ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये मतदानाचा अधिकार प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे आणि तो नागरिक आपला मतदानाचा हक्क बजावून आपला चांगला लोकप्रतिनिधी निवडायचं काम करणार आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांच्यावर बर्डन आणून मतदान करण्यासाठी लादणार असाल तर ही सामान्य बदलापूरची जनता कधी तुमचं ऐकणार नाही, असं मी आजच्या दिवशी त्यांना सांगू इच्छितो. बदलापूर शहराचा विकासाचा आलेख हा शिवसेनेच्या माध्यमातून उंचावलेला आहे. रेल्वे स्टेशन ते नदीपर्यंतचे सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे हे शिवसेनेच्या माध्यमातून केलेले आहे. सर्व उद्यानं आम्ही ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेले आहे. इकडच्या पाईपलाईन या शिवसेनेच्या शहाऐंशी कोटीची स्कीम नगराध्यक्ष असताना केली आणि आता पुन्हा दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी हा माननीय नगर विकास मंत्री या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. खरं ते बावीस तारखेला येणार होते, पण त्यांनी मला दुपारी पुन्हा फोन केला की आम्ही अजून दोन तीन दिवसानंतर बदलापूरचा दौरा करणार आहेत आणि त्याची तारीख लवकरच जाहीर करणार आहोत. नाहीतर ते बावीस तारखेला या ठिकाणी जाहीर सभेमध्ये येऊन आपल्याला सांगणार होते की या बदलापूर शहरामध्ये किती विकासाचा निधी दिला, या शहरातली प्रशासकीय बिल्डिंग कोणी बांधली, कारण नऊ वर्ष भाजपाचा नगराध्यक्ष त्यावेळेस होता, त्यांना जे जमलं नाही ते काम WamanMhatre अडीच वर्ष नगराध्यक्षांना मी करून दाखवलं. दोन हजार अकरा साली मी अकरा महिने नगराध्यक्ष होतो, त्यावेळेस बरेचसे रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे केले. जयश्रीताई भोईर नगराध्यक्ष होत्या, उषा म्हात्रे नगराध्यक्ष होत्या, यांच्या माध्यमातून ही विकासाची कामं झालेली आहेत. पुन्हा दोन हजार चौदा साली पुन्हा अडीच वर्ष नगराध्यक्ष झालो, तेव्हा या बॅरेजचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या रमेशवाडी प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना, माझ्या माता भगिनींना या ठिकाणी तुम्हाला सुरक्षितता पाहिजे असेल तर तुम्ही तुषारजी बेंबालकर, आमच्या सोनियाताई, बाजूच्या वार्डात उषा म्हात्रे आणि समदे डमडरे आणि त्याच्या बाजूच्या वार्डात रुपाली घोरपडे आणि रेश्मा राठोड आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणा म्हात्रे यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे. आणि विजयासाठी ही मतदानाची प्रक्रिया नवीन आहे, कारण आपण पहिल्यांदा मतदान करतो. दोन मशीन राहणार आहेत, एका मशीनवर नगराध्यक्षाची उमेदवारी असेल आणि दुसऱ्या मशीनवर आपल्या या विभागाचे नगरसेवक असतील. ज्या ठिकाणी धनुष्यबाण दिसेल त्या धनुष्यबाणासमोर बटन दाबून पहिला नगराध्यक्षाला मत द्यायचंय. दुसऱ्या मशीनवर जे आपले नगरसेवक असतील त्यांना वरती एक आणि खाली एक, दोन्ही धनुष्यबाणाचे बटन दाबून मोठ्या मताधिक्याने तुम्ही या प्रभागातून निवडून द्यायचंय. जे जे शब्द तुषार आणि गरुड मॅडम देतील, सूर्यकांत डुले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी देतील, तो प्रत्येक शब्द हा WamanMhatre पूर्ण करून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. मला पुढच्या सभेला जायचंय, अजून एक सभा मोठी आपण या ठिकाणी घेणारच आहोत. पण या जे खोटे बोलतात आणि रेटून नेतात अशा लोकांना आपल्या या प्रभागातनं मुक्त करा, एवढंच आव्हान आजच्या दिवशी करतो. आणि या ठिकाणी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.